श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बघूयात 12 राशींचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. 30 जानेवारी 2025 रोजी ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आहे. प्रतिपदा तिथी सायंकाळी 4:11 राहील. व्यतिपात योग दुपारी 4:11 जागृत असेल. तसेच शुक्रवारी पहाटे 5:51 धनिष्ठा नक्षत्र जागृत असेल. राहुकाळ हा 1:30 सुरू होईल ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर आजचा दिवस मेष ते मीन राशीसाठी कसा असणार आहे हे आज आपण जाणून घेऊयात. तर सर्वात आधी बघूयात मेष रास. आज योग्य प्रकारे आकलन करू शकाल. आपले विचार तरलपणे मांडाल. मुलांच्या सहवासात रमाल. अभ्यासू दृष्टिकोन ठेवाल. पुढची रास आहे वृषभ रास. तुमच्या मताचा आदर केला जाईल. घरातील कामात अधिक लक्ष घालावे. तुमचा रुबाब राहील. काही वेळा माघार घ्यावी लागेल. शिस्तीचा बडगा करू नका. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. आज मजेत प्रवास कराल. हातात काही नवीन गोष्टी येतील. सढळपणे इतरांना मदत कराल. गंभीरपणे विचार कराल. वैचारिक प्रौढता दाखवाल. पुढची रास आहे कर्क रास. आपल्याच मतावर आग्रही राहू नका. आवडीनिवडीबाबत ठाम भूमिका घ्याल. गोड बोलण्यावर भर द्याल. दिवस घरातील कामात व्यतीत होईल. जोडीदाराचा विचार जाणून घ्याल. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. आज तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल. सर्वांशी आदराने वागाल. वागण्यातून इतरांवर चांगली छाप पाडाल. भावनाशीलतेने विचार कराल. आज जोडीदाराचे प्रेम सौख्य वाढेल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांनी आज लिखाणात मन रमवाल. बुद्धिवादी विचार कराल. तुमच्यातील धाडस वाढेल. स्वबळावर विश्वास ठेवावा. स्वभावात काहीसा कठोरपणा येईल. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. आज तुमची आर्थिक जबाबदारी वाढेल. गोष्टींची उपयुक्तता लक्षात घ्यावी. अनाठायी खर्च होणार नाही तो टाळावा. अधिकारात वाढ संभवते. आज तिखट पदार्थ चाखाल. पुढची रास आहे वृश्चिक रास. ऊर्जेने कामे हाती घ्याल. आज स्वभावात काहीसा चिडचिडेपणा येईल. काही गोष्टीत विरोध होऊ शकतो. आज कौटुंबिक विचाराला प्राधान्य द्याल. स्नायू धरणे यांसारखे त्रास जाणवतील.
पुढची रास आहे धनुरास. आज नातलग भेटतील. इतरांचे कौतुक कराल. उत्कृष्ट काव्यस्फूर्ती लाभेल. प्रवासाची हौस पूर्ण कराल. आनंददायी दृष्टिकोन ठेवाल. पुढची रास आहे मकर रास. आज गायन कलेला चांगला वाव मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. महिला दागदागिने खरेदी करतील. सामाजिक कार्यात हातभार लावाल. सर्वांशी गोडीने वागाल. पुढची रास आहे कुंभ रास. आज फॅशनची हौस पूर्ण करता येईल. प्रत्येक गोष्टींचा रसास्वाद घ्याल. उत्तम व्यक्तिमत्वाची छाप पडेल. बोलण्यात माधुर्य ठेवाल. चांगले विवाह सुख लाभेल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. आज प्रवासात काळजी घ्यावी. कामाची तांत्रिक बाजू जाणून घ्यावी. उपासनेला बळ मिळेल. स्वकष्टावर कामे करण्याकडे कल राहील. वरिष्ठांची मर्जी राखावी. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.